नमस्कार मित्रांनो, मी Rudraksh birje, स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी निघालो आहे कॉलेजला आणि आपले स्पोर्ट्स संपलेले आहेत काल. काल मुलींची लास्ट मॅच झाली, ते ब्लॉग आता टाकेन आज मी. तर आजपासून सुरुवात होते डेजला. तर आज आहे साडी डे, कुर्ता डे, रोज डे आणि अजून एक चॉकलेट डे वाटतं आहे. तर आज 4 डे आहेत, बाकीचे डेज त्यानंतर आहेत, असेच दररोज दररोज आहेत. तर आज कुर्ता डे, मी काय घातला आहे नाही, मी टी शर्टवर आहे. तर चला, माझ्याकडे ॲक्च्युली आहेत पण मी इथे नाही आणलेत, माझ्या तिकडे गावी आहेत, घरी आहेत म्हणून. तर आता बघूया काय होते, कसं होतं आहे. मित्र बोलला होता घेऊन येतो, पण बघूया आता घातला तर घालू, नाहीतर मग काय असेल ते. तर चला बघूया आता, मित्र येतात सगळे, त्यांना घेऊया तिथून, मग जाऊया डायरेक्ट कॉलेजला. मग आपले सुरुवात करूया, तिथे पण आपल्याला कॉन्टेंट भेटेल भरपूर. तर चला बघूया कसं काय घडतंय. चला मित्रांनो, आता आलोय आणि अवधूत एकदम प्रोफेशनली कुर्ता बिर्ता घालून तयारीत जातोय वहिनींना भेटायला.
काय नाही.
तर आता निघालोय, चालतोय दोघं जणच रस्त्यावर, बाकी कोण आलाय नाही अजून.
हॅलो, कुठे आहेस?
विकीला फोन केला नाही, दिवस आता लावला नाही आणि आता चालतोय.
मी याला तिला पण सांगितलं तुझा.
आम्ही काय मस्तपैकी साध्या कपड्यात प्रोफेशनल माणसं. तर चला बघूया, आता जातोय कॉलेजला. कॉलेजला सगळे सगळे नटून.
प्रोफेशनल बिफेशनल काय नाही, चायला कुर्ता घालायला सांगतो ते घालत नाही.
तर मित्रांनो, इथं अवधूत आहे आणि तिथं सिद्धू आहे, एकदम दणक्यात कुर्ता बिर्ता घालून, खाली शूज आहे, वरती कुर्ता आहे, गाडी, हेल्मेट का घातला नाही काय माहिती.
कुर्ता आणला तर आला नाही माझ्यावर.
तिथं अवधूत आहे,
लपवायला लागतोय.
दणक्यात एकदम सगळे.
चला.
मी आपला साधा गरीब माणूस.
हा, गरीब माणूसला लय मस्ती आहे, मी काढतो.
अरे इथं कुठे घालणार आहे?
चाललाय उभी. तू घालत घाला नको, घालत. मला पण ब्लॉग बनवायचा आहे, मला पण शिकव. काल टाकला अरे लेक्चर आहे, ब्लॉग बनवायचे लेक्चर आहे.
काय मी कुठे शिकू, तू शिकव मला.
चला.
तर चला बघूया कॉलेजला कसं काय होतंय. चला
तू एक कर माझा फक्त.
मित्रांनो, सगळे रेडी झाले. इथं वरती चढून पॅड बदलतोय हा भावी आमदार, इथं सुबोध गणेश उत्सव मंडळ, आणि मी पण झालोय तयार. जगजग मारून आणायला लागलोय. माझा काय आहे तोच रेग्युलर. तर एकदम तयारी सगळे, अवधूत आणि विकी वरती आहे. तर चला आता वरती जाऊया, त्यांना पण घेऊया ब्लॉग मध्ये. चला. बहुत कमजोर समझ रहा था मैच तो अभी चल रहा है. ये घिस रहा है मैच इधर. कुर्ता डे, साडी डे, सगळे एकदम दणक्यात.
तू बोल ना, तू सगळं ऐकतील, ऐकतील पोरी.
काय काय हे आई जावा, हे रायडर चालू आहे.
तो पाणी काढतोस ना. काल कुठल्या तोंडात बोलती?
तर मित्रांनो, आता बाहेर बसलोय. विकी सोबत इकडे आहे आणि पुढे बसून इथे. अरे काय नाही, आता क्वालिटी तेवढीच तेवढीच.
ओरिजिनल येतो.
तर आता चालू आहे इथे असेंब्ली, बसून सगळे कुर्ता घालून बसले.
तर आता बसलो इथं पाठी आणि पोरं येतात अजून. तर आता बघूया पुढं काय चालू होतंय काय नाही. त्याच्यानंतर मग झालं की आटपालं की घरी जायचं. चला बघूया काय होतंय. चला.
ते दोघं जण गेले सर, पैसे नव्हते पोरांकडे.
नाही.
खाल्ला.
तर मला बडीशेप पण पैसे नव्हते. पुढे घेऊ.
नाही हो.
नाही सर.
ते अजून दिलं नसेल नाही काय?
अरे होय.
अजून नाही दिलं असेल.
हा होय. आदित्य गिजे दलिद्री
शे.
विकी आहे पण चॉकलेट नाही आहे.
बॉय आहेत भरपूर बच्चे, चॉकलेट आहेत.
चॉकलेट नाही आहे.
चाकलेट घेऊन फिरायची का आता मग?
पुढच्या वर्षी चॉकलेटचा बॉक्सच घेऊन येतो डायरेक्ट.
बॉक्स.
महाविद्यालयाचे सर्व आदरणीय शिक्षक सांस्कृतिक विभागाचे प्रमुख आदरणीय
बंद बेगीन.
आसाची घडी त्याची करते.
जालिंदर जाधव सर,
अरे दिसला पाहिजे ना.
काढा जरा 2 मिनिटं, 2 मिनिटं काढू दे.
त्याचसोबत आजच्या कार्यक्रमासाठी इथे
थांब थांब थांब.
घालता येणार नाही वाटतं मला.
उपस्थित सगळे माझे मित्रमैत्रिणी, ज्या सकाळपासून अगदी साडी नेसून आणि
बघीन ना.
हो, साडी नेसून.
मुलांमध्ये कुर्ता वगैरे घालून आपण सर्व या कार्यक्रमाची शोभा वाढवतो.
अरे.
आणि चांगली गोष्ट म्हणजे असं आहे की सकाळपासून मी बघतोय तर प्रत्येकाचा प्रतिसाद अगदी FY पासून TY पर्यंत अगदी उत्सुकपणे सर्वजण सहभागी होतात आणि ही एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
मग चॉकलेट गेले कुठं?
नमस्कार जी सभा.
त्याचबरोबर जसं आपण आजच्या कार्यक्रमाला जो चांगला प्रतिसाद दिला त्याचप्रमाणे आजपासून आपले खऱ्या अर्थाने डे सुरू होत आहेत. जसं की उद्या आपला थीम डे आहे, परत.
पुढच्या डे मला पुढच्या डे नाही.
तर मित्रांनो, आता शेवटीला आलोय घरी. आता अथर्व मित्र आपला आहे तो अथर्व, तर त्यांनी सोडले आपल्याला इथे. आणि आता आज क्लासला नाही गेलो कारण झाला होता उशीर म्हणून. तर आता डायरेक्ट उद्या क्लासला जाणार. तर उद्या आहे थीम डे, ट्रेडिशनल डे आहे. बघूया उद्या काय विषय होते. तर आता आलो आहे म्हणजे आता जेवणार वगैरे आणि मग कामावर जाणार कारण उशीर झाला आहे. तर आजचा ब्लॉग जो होता तो एक थोडासा मजेशीर होता कारण सगळ्यांनी आपले कुर्ता साडी वगैरे घातली होती. तर ते सर्व झालं आहे. आता आलो आहे घरी, आता कामावर जाऊया, जेवूया आणि. तर चला, हा ब्लॉग कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा आणि जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, भेटूया अशा अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.